नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी शंभर कोटी रुपयांची तरतूद व्याज दरामध्ये सवलत मिळणारे असा एक जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भातील हा व्हिडिओ म्हणजे तुम्हाला कळणार आहे की तुम्ही जे काही पीककर्ज घेतला आणि त्याच्यावर तुम्ही जर नियमित कर्ज फेड केली असेल आणि त्याच्यावर जर तुम्ही ओके त्याच्यात जर काही तुम्हाला व्याज वगैरे भरावं लागलं असेल तर ते सगळं माफ होणार आहे. कसं काय होणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडक्यात जाणून घेणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करत जा, म्हणजे जास्तीत जास्त लाईक करत जा, शेअर करत जा. तर एक जी आर निर्गमित करण्यात आला. जी आर मध्ये सांगण्यात आलं की शंभर कोटी रुपयांपर्यंत ही व्याजमाफी असणार आहे. ती व्याजमाफी कशी असणार आहे, जर तुम्ही कुठलं पीककर्ज घेतलं असेल आणि तुम्ही जर त्याचा परतफेड केली असेल, बघा परतफेड केली असेल तर त्यावर तुम्हाला आधी काय होतं की सात ते सात टक्के किंवा बारा टक्के ही व्याज दर आपल्याला फेडावा लागत होता. जर तुम्ही शंभर रुपये घेतले असेल तर त्याला तुम्हाला सात टक्के किंवा बारा टक्के एवढं हे प्रत्येक म्हणजे बँक ऑफ maharashtra असो किंवा जेडीसीसी असो किंवा वेगवेगळ्या बँकांचे वेगवेगळे व्याजदर होते आणि ते आपल्याला परतफेड करताना त्याचं व्याज आपल्याला भरावं लागत होतं. बट आता एक जी आर आला आणि त्या जी आर मध्ये सांगण्यात आलं की तुम्ही जे काही कर्ज घेतलं होतं आणि त्या कर्जावर तुम्हाला जर व्याज लागलं असेल तर ते व्याज तुम्हाला सरसकट व्याज माफी होणार आहे. म्हणजे तुम्ही तुम्हाला बँकेत जाऊन तुम्हाला फक्त तुमचं जे काही आपल्याला ऑलरेडी तर एक दोन तीन गोष्टी आल्याच आहेत की जसं की आपलं कर्जमाफी होणार आहे, दीड लाखापर्यंत कर्जमाफी होणार आहे. बट त्याच्यावर जर तुम्हाला अजून दीड लाखाच्या वर असतील आणि तुम्हाला जर त्याच्यावर व्याज जर लागत असेल तर ते व्याज तुम्हाला सरसकट माफ होणार आहे. ओके, सो असा अपडेट होता की आणि त्याच्यामध्ये एक गोष्ट अजून सांगण्यात आली की दोन हजार एकोणीस मध्ये जे काही अतिवृष्टी झाली होती त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यासाठी त्यांनी तीन कोटी रुपयांची मदत दिली. ओके, परत याचे बहुतेक शेतकऱ्यांना असा डाऊट आहे की आता ही जी कर्जमाफी आहे ती काय फक्त जेडीसीसी बँकेचीच होणार आहे का, इतर बँकांची नाही होणार का? तर याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलंय की जी व्याजमाफी ती व्याजमाफी तुम्हाला प्रत्येक बँक म्हणजे कुठल्याही बँकेमध्ये जरी तुम्ही पीककर्ज घेतलं असेल तर त्याची ही व्याजमाफी असणार आहे. सो तुमचं खूप काही पैसे याच्यातनं वाचतील असं सरकारकडून सांगण्यात आलेलं आहे आणि त्याचा जी आर पण आलेला आहे. याची जी अंमलबजावणी ही जानेवारी पासून सुरू होणार आहे. तसं अजून काही अपडेट आला तर तुम्हाला नक्कीच आपण त्याबद्दलचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जा जास्तीत जास्त लाईक करत जा. धन्यवाद.